एकोणीस तारीखपासून आपलं पोलीस भरतीचं ग्राउंड सुरू होत आहे पहिला दिवस आम्ही पाचशे लोक नंतर हजार हजार लोकंच ग्राउंड होणार आहे त्याच्या पूर्ण शेड्यूल देण्यात आलेलं आहे सर्व उमेदवारांना आपला आपल्या मोबाईलवरती मेसेज गेला आणि त्यांना हॉलटिकीट पण ऑनलाईन पद्धतीने त्यांना गेलेलं आहे साडेचार वाजताचे टायमिंग दिलेलं आहे दररोज साडेचार वाजता पहिलं मुलं आल्यानंतर त्यांना पहिलं एक फॉर्म फिल करून घेणार आहे त्याच्यानंतर सर्वात पहिला उंची चेस्ट आणि चेस्ट एक्सपेंशन हे तीन इव्हेंट घेणार आहे तीन इव्हेंटमध्ये जे कोणी उत्तीर्ण झालं ते त्या लोकांना पुढच्या इव्हेंटमध्ये घेण्यात येईल उत्तीर्ण झालेल्या मुलांकडनं पहिला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात येईल त्याच्यानंतर बायोमेट्रिक त्याच्यानंतर त्यांना चिप लावण्यात येईल आणि ही चिप लावल्यानंतर त्यांना सुरुवातीला शंभर मीटर त्याच्यानंतर सोळाशे मीटर आणि त्याच्यानंतर गोलाफेक अशा तीन इव्हेंट त्यांच्याकडनं करून घेतील ग्राउंडमध्ये आणि ही तीन इव्हेंट झाल्यानंतर ते मुलं त्याचा त्या दिवशीचा प्रोग्राम संपला असं म्हणता येईल आणि दररोज जे जे उमेदवारांना जेवढं मार्क्स भेटलेला आहे ते जाहीर जाहीर करण्यात येईल एकूण किती लोकांनी अर्ज केलेला आहे आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण सिक्स थाउजंड फायव्ह हंड्रेड अँड फिफ्टी सेवन लोकांनी अर्ज करण्यात आलेला आहे सर्व मुलांना मी सांगितलेल्या शेड्युल बोलवण्यात येतो